मित्रांनो, बघत असाल तुम्ही आता अशा रस्त्याने आम्ही चाललोय जिकडे गाडीसुद्धा जात नाहीये. तर असे हाल होतात रस्ता नसला प्रॉपर पावसाळ्यामध्ये कुक्कुटपालन करताना. तरी आता आपण पिल्लं दिले तिकडे आहेत. असं पूर्ण जंगल एरियामध्ये आपले पिल्लं चाललेत. नमस्कार, मी Umesh Patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण पिल्लं द्यायला आलो. आता इकडे बघत असाल तर पूर्ण जंगल आहे आणि फिशनेट वगैरे यांची सोय केलेली आहे फ्री रेंजमध्ये. तर ह्या पद्धतीने बघत असाल तर पूर्ण भरपूर असा एरिया आहे जो यांनी असं कवर केला आहे. सध्या इकडे गवत आहे, आता पिल्लं मोठी होतील तेव्हाची गोष्ट वेगळी आहे. आणि पूर्ण असं जंगल आहे, इकडे डोंगर भाग आहे आणि अशा ठिकाणी हे शेड आहे. तर शेडमध्ये ओलावा आला आहे आणि ओलावा आला तर आपल्या पक्ष्यांना प्रॉब्लेम येऊ शकतो. तर यासाठी मित्रांनो आपण शेडबद्दल ह्या गोष्टी सांगत असतो की जमिनी लेवलला तुम्ही या गोष्टी शेड बांधू नका, तर त्याचा हे नुकसान होतं. आता तुम्ही बघत असाल तर अशा ठिकाणी समजा आपला पक्षी असला तर आपल्या पक्ष्याला सर्दी किंवा कॉक्सिडिओसिस किंवा म्हणजे रक्ती हागवण वगैरे ह्यासारख्या गोष्टी होऊ शकतात. बाकी सगळं एकदम व्यवस्थित आहे. दुसरी चुकी ह्या शेडमध्ये काय आहे की जाळी जी आहे ही खालून ओपन आहे पूर्ण अशी, ठीक आहे, त्याच्यामुळे याच्यातून मुंगूस येऊ शकतो. वर जाळी ह्या ठिकाणी ओपन आहे. तर ह्या सर्व गोष्टी अशा चुका असतात, ठीक आहे. तर ह्या गोष्टी आपल्याकडून व्हायला नको, जेणेकरून आपलं नुकसान व्हायला नको ह्यासाठी, ठीक आहे. जाळीचा गाळा एक दीड इंच आहे, पण चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पण अशी जाळी असली तर ह्याच्यातून मुंगूस येऊ शकतो, ठीक आहे. तर ही आपल्याला काळजी घ्यावी लागते. दुसरी गोष्ट सांगाल तर पूर्ण हा ब्रूडर त्यांनी तयार केला आहे. जवळपास वीस बाय काहीतरी वीस तीस चाळीस चाळीस एक फुटाचा शेड, चाळीस बाय सत्तावीसचा शेड असेल. पण पूर्ण असं ओलं आहे. मग आपण जुगाड म्हणून काय केलं आहे की इकडे प्लास्टिक टाकले आणि प्लास्टिक टाकून त्याच्यावर या पद्धतीने पिल्लं आपण सोडलेत, बल्ब वगैरे लावलेत, पिल्लं व्यवस्थित अशी खायलासुद्धा लागलेत. तर ह्या पद्धतीने तुम्ही आता बघत असाल तर चुना, तूस सर्व गोष्टी अशा प्रॉपर. आता इकडे बघत असाल तर पेपरचे वगैरे प्रॉपर असे लेअर लावलेत, एक दोन तीन असे तीन लेअर लावलेले आहेत पेपरचे सुद्धा, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो पूर्ण नियोजन सध्या आहे. तूस पण टाकलेलाच आहे. आणि आता पिल्लं बघत असाल तर पिल्लं व्यवस्थित अशी खातायत पितायत, ठीक आहे. हे इकडे आहेत, इकडे आहेत. तर ह्या पद्धतीने सरांचं नियोजन आहे.
फक्त ओलावा हाच मोठा प्रॉब्लेम आहे, पण आपण इकडे प्लास्टिक टाकल्यामुळं तो प्रॉब्लेम सध्या आपल्याला येणार नाही आहे. तर ह्या पद्धतीने सर्व गोष्टी असतात मित्रांनो. चॅलेंजेस भरपूर असतात, इच्छा भरपूर असते करण्याची, पण काही गोष्टीमुळं चुकामुळे आपलं नुकसान होत असतं. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर तुमच्या गावाचा पत्ता काय इथला?
मी भरत चिला धामोडा, राहणार वांगणपाडा, पोस्ट उपटावली, तालुका विक्रमगड आणि जिल्हा पालघर.
अच्छा. तर सरांनी आपल्याकडे ट्रेनिंग घेतली होती आणि त्यांनी पिल्लं बुक केलेत आणि त्यानुसार सरांनी मस्त चांगलं नियोजन केलं आहे. फक्त शेडचा जरा थोडासा पावसामुळे थोडा प्रॉब्लेम आला आहे, पण ठीक आहे. तर सर तुम्हाला पिल्लं ऑर्डर देऊन आता एक दीड एक महिना झाला असेल आणि त्यानुसार तुम्हाला पिल्लं मिळेल, तर क्वालिटी कशी वाटली तुम्हाला पिल्लांची?
क्वालिटी खूप छान आहेत, कारण का मी उमेश सरांकडे अगोदर ट्रेनिंगसाठी गेलेलो होतो. यूट्यूबवरती मी भरपूर व्हिडिओ बघितले त्यांचे, त्याच्यानंतर ट्रेनिंग अटेंड केली आणि खूप इच्छा होती की गावरान पोल्ट्री फा चालू करावी.
ओके
त्याच्यासाठी मी आज प्रयत्न करीत आहेत आणि उमेश सरांचं मार्गदर्शन लागलं, त्यांचं खूप आभारी आहेत मी.
ओके. तर सरांचं जसं सरांना आपण शिकवलं होतं त्या हिशोबाने परफेक्ट मॅनेजमेंट आहे. नाही तर सर आतापर्यंत आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी जे जे शिकवलं जातं त्या हिशोबाने काहीच नसतं. म्हणजे तुम्ही आल्यानंतर तुम्ही गुळपाणी किंवा पेपर वगैरे सर्व सर्व एकदम परफेक्ट नियोजन केलं होतं. तर हे खूप मला आवडलं. म्हणजे कसं आहे, ट्रेनिंग घेतल्याचा हा फायदा असतो की आल्यानंतर पिल्लं आल्यानंतर पिल्लं स्ट्रेसमध्ये जात नाही. आता तुमच्या इथे पिल्लं आली, लगेच सगळे पिल्लं लगेच आपण पिल्लं सोडली, पिल्लं लगेच खायला प्यायला लागली, तर हे खूप चांगलं असं होतं. आणि काही लोक त्या हिशोबाने करत नाहीत आणि त्यांचं नुकसान होतं. तर तुमचा खूप चांगला असा सेटअप आहे. खरंच तुम्हाला म्हणजे भविष्यामध्ये तुम्ही खूप मोठ्या पद्धतीने कुक्कुटपालन चालू करा, वाढवा पक्षी. आणि खूप जंगलमध्ये आहे, तुम्ही बघत असाल तर हे पूर्ण इथेच सर राहतात आणि हा पूर्ण असा जंगल भाग आहे. आणि ह्या जंगलामध्ये कुक्कुटपालन त्यांनी केलं तर त्यांचा कसं आहे, भविष्यामध्ये मोठा जो काय माल करतील तर तो पूर्ण माल आपण घेऊ शकतो. तर या पद्धतीने सर हा तुमचा शेड जो आहे हा किती बाय कितीचा आहे?
हा वीस बाय पन्नासचा आहे.
वीस बाय पन्नासचा शेड आहे, म्हणजे एक हजार स्क्वेअर फीटचा शेड आहे आणि याच्यामध्ये एक हजार पक्षी राहू शकतात.
हां.
आणि मुक्त संचार तुम्हाला किती आहे?
मुक्त संचार अंदाजे पाच गुंठे असेल.
पाच गुंठे.
हां, पाच गुंठे.
आणि इतर शेतं वगैरे डोंगराळ वगैरे तर भरपूर असा फ्री रेंज आहे.
हां, अजून अजून जर वाढवायचा झाला तर अजून भरपूर एरिया आहे, तर आपण तो त्याच्यामध्ये ॲड करू शकतो.
हम्म. ओके.
म्हणजे
तुम्हाला म्हणजे नेमकं कशासाठी करायचं होतं, म्हणजे बिझनेस कशासाठी करायचा?
हे खूप इच्छा होती का गावरान कुक्कुटपालनच करावं, म्हणून करून बघतोय.
हां. अच्छा. हम्म, हम्म. ओके. नाही नाही पण म्हणजे हा मोठा माल करून विकायचा आहे तुम्हाला की काय तुमचं प्लॅनिंग काय?
बघू आता वेळेनुसार वाटलं त्या पद्धतीने जर माल विकायचा झाला तर नंतर अंडींसाठी बघू आता त्या पद्धतीने पुढे.
हां. ओके. ओके, जसं ज्या हिशोबाने मॅनेजमेंट होईल त्या हिशोबाने.
हां.
मग सध्या तुम्ही जॉब करता की शेतीवर अवलंबून आहेत, काय करताय?
आता सध्या मी कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये जॉब करतो आहे.
अच्छा.
अ, ओके, म्हणजे जॉब करून हा व्यवसाय तुम्ही करणार आहेत, म्हणजे घरचे तुमच्या आहेत त्यांच्या हिशोबाने.
हां. दोन्ही पण बघणार आहे.
ओके. हं. तर अ, ह्या पद्धतीने सरांचं सध्या नियोजन चालू आहे मित्रांनो. तर अ, धन्यवाद सर. अ, आज मी स्वतः डिलिव्हरी करायला आलो. मी सहसा कधी जात नाही डिलिव्हरी करायला, माझ्या एरियामध्ये स्वतः म्हटलं जाऊयात डिलिव्हरी करायला, तर अ, स्वतः आलो. तर अ, खूप खूप धन्यवाद सर.
Thank you, आभारी आहे सर तुमचा.
तर मित्रांनो, पिल्लं वगैरे डिलिव्हरी झालीत, सर्व झालं आहे, पेमेंटसुद्धा घेऊन झालं आहे. तर अ, अशाच नॉलेजेबल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि अ, जर तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.